स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
दामत गावात कत्तलीसाठी आणलेल्या गोवंशीय जनावरांची गोरक्षकांच्या पाठपुराव्यामुळे सुरक्षित सुटका करण्यात आली आहे. नेरळ पोलिसांनी रात्रीच्या सुमारास दामत गावात धाड टाकून या जनावरांची सुटका केली आहे. दरम्यान ईदच्या आदल्या दिवशी दामत गावात पोलिसांनी केलेल्या कारवाईमुळे गोवंशीय जनावरांचे प्राण वाचल्यानं पोलिसांचं आणि गोरक्षक प्रेमींचं कौतुक होतंय. karjat तालुक्यातील नेरळ दामत गावात ईद सणानिमित्त मोठ्या प्रमाणात गोवंशीय जनावरं कत्तलीसाठी आणल्याची माहिती गोरक्षक प्रेमींना मिळाली होती. त्यामुळे गोरक्षक तरुणांनी नेरळ पोलीस ठाण्यात धाव घेत नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांना घेराव घातला. यावेळी पोलीस अधिकारी ढवळे यांना माहिती देत त्या गोवंशीय जनावरांची सुखरूप सुटका करण्यात यावी म्हणून मागणी लावून धरली होती. अखेर शिवाजी ढवळे यांनी आपल्या पोलीस सहकाऱ्यांच्या मदतीनं ईद सणाच्या आदल्या दिवशी म्हणजेच रविवार सोळा जून रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास दामत गावात धाड टाकली. यावेळी दहा गोवंशीय जनावरं पोलिसांनी ताब्यात घेत त्यांची सुखरूप सुटका केली. आज दुसऱ्या दिवशी ईद सणाला कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी दामत गावात पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. ईद हा सण मुस्लिम समाजात मोठा सण म्हणून साजरा केला जातो, परंतु या सणाला मांसासाठी गोवंशीय जनावरांची कत्तल केली जाते. गोवंशीय जनावरांची कत्तलीवर शासनानं बंदी घातलेली असताना चोरी छुपे जनावरांची मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री होत असून कत्तल होत असल्याचं उघड झालंय. त्यामुळे येथील गोरक्षक प्रेमी गोवंशीय जनावरांच्या रक्षणासाठी पुढे येत असून पोलिसांच्या मदतीनं जनावरांचे प्राण वाचवत आहेत. आज दामत गावात पोलिसांनी टाकलेली धाड ही गोरक्षक प्रेमींच्यामुळे आणि नेरळ पोलिसांनी दाखवलेली कार्यतत्परता यामुळे झाल्यानं जनावरांचे प्राण वाचलेत. एकूणच आतापर्यंत कत्तलीसाठी नेत असलेल्या गोवंशीय जनावरांची नेरळ पोलिसांनी सुटका करून अनेकांवर गुन्हे जरी दाखल केले असले तरी दुसऱ्या बाजूस गोवंशीय जनावरांची कत्तल रोखण्यात पोलिसांना मात्र अपयश येत असल्याचं चित्र समोर दिसतंय. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.